गेली आठ वर्षे लोकमंगल राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार देऊन साहित्यिकांचा गौरव करते आहे. लोकमंगल साहित्य पुरस्काराचं हे नववं वर्ष असून यंदाच्या लोकमंगल साहित्य पुरस्कारासाठी शांता गोखले मुंबई, राजू बाविस्कर पुणे आणि वसंत गायकवाड पुणे यांची निवड करण्यात आली आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा रविवार सात जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता किर्लोस्कर सभागृहात प्रमुख अतिथी राजीव खांडेकर, संपादक एबीपी माझा, एबीपी न्यूज मुंबई यांच्या उपस्थितीत होणार आहे. अशी माहिती आमदार सुभाष देशमुख यांनी शनिवारी एका पत्रकार परिषदेत दिली. यंदाचे लोकमंगल फाउंडेशन आयोजित लोकमंगल वाचनालय पुरस्कृत पुरस्कार शनिवारी घोषित करण्यात आले. लोकमंगल राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार दोन हजार तेवीस करता निर्मला पाटील यांचे आत्मकथन कादंबरी, शांता गोखले, मौजे प्रकाशन गृह मुंबई, काळ्या निळ्या रेषा आत्मचरित्र राजू बाविस्कर, राजहंस प्रकाशन पुणे आणि गौतम बुद्ध कादंबरी वसंत गायकवाड, मेहता पब्लिशिंग पुणे या साहित्यकृतींची निवड करण्यात आली आहे. पंचवीस हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर असं या पुरस्काराचं स्वरूप असल्याचे आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितले. साहित्य क्षेत्रातील लक्षणीय कार्याबद्दल व्यक्ती किंवा संस्थेला देण्यात येणारा पुरस्कार संस्था कलासक्त पुणे आणि केल्याने भाषांतर त्रैमासिक सुनंदा महाजन यांची निवड करण्यात आली आहे. पंचवीस हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापूर चादर असे पुरस्काराचे स्वरूप आहे. सोलापुरी साहित्याला देण्यात येणारा यंदाचा पुरस्कार झांबळ कथासंग्रह समीर गायकवाड मनोविकास प्रकाशन यांना प्रदान करण्यात येतोय. अकरा हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. नितीन वैद्य, प्राध्यापिका डॉक्टर रुचा कांबळे, शिरीष देखणे व डॉक्टर दत्ता घोलप हे पुरस्कार निवड समितीचे सदस्य आहेत. या पुरस्कारासाठी समन्वयक म्हणून शोभा बोल्ली या काम पाहत आहेत. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने साहित्य सांस्कृतिक प्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन लोकमंगल साहित्य पुरस्कार समितीचे अध्यक्ष रोहन देशमुख यांनी केले आहे.
जरांगे पाटील साहेबांनी जे मराठा आरक्षणाबद्दल जे शिव अल्टिमेट दिलं, तर आपलं.
मला असं वाटतं की मराठा आरक्षणाच्या बाबतीत खूप मोठं सभागृहामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी सदस्यांनी आपली आपली मतं व्यक्त केलेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी आपलं स्वतःचं मत मांडलेलं आहे. आणि मी माझ्या वक्तव्यात सुद्धा म्हटलेलं होतं की मराठा आरक्षणाला आत्ताची गरज आहे म्हणून मराठा आरक्षण देण्याची आवश्यकता आहे. पण देत असताना माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस जो शब्द दिलेला आहे किंवा जरांगे पाटलांनी अट घातली असेल की चोवीस डिसेंबरला शेवट तारीख आहे, पण मी त्यावेळेसही म्हटलं होतं की आजच्या ज्या सभासदांच्या सर्व सदस्यांच्या ज्या भावना आहेत, एकसंघ होऊन ह्या ह्याच्यात लढाई केली पाहिजे, एकसंघ होऊन सगळ्यांनी मिळून या मराठा आरक्षणाला साथ दिली पाहिजे आणि सर्वांनी मिळून आज मला तरी वाटतं की आजच्या या अधिवेशनाच्या सुद्धा मराठा आरक्षणाचं विधेयक सादर होणार नाही, वेळ लागेल आणि नक्कीच मग चोवीस डिसेंबरच्या नंतर माननीय एकनाथ खडसे साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो शब्द पाळणं कठीण होणार आहे असं मला वाटतंय. कारण मला तेवढं ज्ञान नसल्यामुळे मी तेव्हा बोललो, पण मला जे वाटतं की आता जो काय अहवाल आलेला आहे त्या अहवालाचं वाचन होईल, त्याचे मुद्दे निकालतील, त्याच्यानंतर मंत्रिमंडळापुढे ते सादर होईल आणि मंत्रिमंडळापुढे आल्यानंतर माननीय एकनाथ खडसे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.